तुला शांतपणे समजावलं केलं म्हणून तू चांगलीच बोलायला लागलीस की ग. हा कुठला बी विषय कुठं बी नेऊन टांगतीयस की. आता तर म्हणते वा तुम्ही इकडं या ना, आपण इकडं राहूया आणि इकडं करूया आणि इकडं खाऊया आणि इकडचं वातावरण चांगलं आहे. इथलं इकून द्या की जावा तिकडं, लेकरं घेऊन या आपली. भाऊ जो कुणाची नसती भाऊ कुणाचा नसतो. चांगलं फितवा येतंय तुला, चांगलं कान भरा येते ते. अगं तुला एवढंच पाहिजे होतं तर इतके दिवस नवऱ्याला कशाला बोलत होतीस? एकदा नवऱ्याला चांगलं म्हणते, एकदा वाईट म्हणते, एकदा जावाला चांगलं म्हणते, एकदा वाईट म्हणते. या पुन्हा अजून वरनं मला अशी बी म्हणते करण खान मामचं काय टेन्शन घेऊ नको. म्हणजे कशी बोलते तू, तुला तर कळतंय का? डोक्यात प्रकाश विकास पडतोय का तुझ्या नाही नीट? आ का उगाचच उटका सुटकं बी कट बी काय बी कसं बी नेऊन बोलायचं? अगं बोलताना जरा विचार करून तर बोलत जा, आपण काय बोलतोय कसं बोलतोय, नेमका विषय कुठला हाय, आपण कुठं बोलतोय. आता इकडे या आणि इकडं करूया खाऊया. तुम्हाला मोबाईल दिला का घेऊन? भाऊ काम करून घेतोय तुमच्याकडनं. काम करून घ्यायला काय इथं काय लोकांचंच काम करतात का ते? त्यांचं काय स्वतःच नाही का इथं? शेत त्यांचं हाय, घर त्यांचं आहे, जनावर त्यांची आहे, ती आमचं एकट्याच आहे काय? आणि आम्ही झोपा काढतोय. मला म्हणती नुसता भात केलाच, आणि ते बी केल्यानंतर दाखवला हिनं केलता का कोणी केलता काय माहिती, का अजून तीच करून खाते ती. बघा हे ना मग कोण करून खातय, स्वयंपाक कोण करतय, धुणं भांडी कोण धुतय. काम करताना कसं दावायचं तुला ग? आ कसं दावायचं तुला काम करताना? भांडी धुती अशी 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 इथं एका हातानं आणि तुला अशी दावती. स्वयंपाक करताना बी एकाच हातानं करते तुला दावती. माणूस कामाच्या घाईत गडबडीत पटापटा काम उरकूत या करतय, लेकरं बाळा हाय ती, आणि का दावायसाठी करते ती? काय जरी केलं तर काम दावायसाठी करते ती का? ती काम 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 कामात तर पुती पुराण सरचना झालं या. कराय गेलं तर काम घटकच असतंय. वातावरण तिकडचं तुला लय गोड वाटतंय आता, तिकडच कायम थायत व्हायची का आता? इथलं गाव रान सगळं सोडून दे आणि जावा तिकडं, लेकरं बाळा घेऊन या म्हणती अजून. आणि तुला यायला काय होतं ग इकडं? हा आम्हाला म्हणती अशी करते ती तशी करते ती. काम करून भाऊजी कुठं आम्ही घेतो या. ह्यांना जनावर राखायची माहित नाही, ती ऊन लागतंय म्हणती भाऊजाला तुमच्या. ऊन लागतंय नाही, मी आता सावलीला कायम घरातच असते या. आता बसले ना घरातच बसली होती, सावलीला असती म्हणून अजून विचारती मला. अजून म्हणाय तू मोकळीच.
कंच्या भाषेत समजावं तुला, काय करावा? तुझ्या पाय धुवून तुझं पाणी प्यावं, मग तू तर आम्हाला गोड बोलशील. हा, देवाच्या नाही पेली कधी, पण तुझंच पाय धुवून पाणी पिते मी आता. कितीही नवण्या करावते तुझ्या, हा तरी बी तूच आपला आपला शेंडा शेंडावर करून हायच उभा, शांत बोलती अजून. अव यावं तुम्ही इकडं, तुम्ही माझं ऐकावं, एवढंच ऐकावं. तुझं ऐकल्यानंतर काय तिकडं बंगलाच व्हायचा आहे तिथं राहते तू तिथं बंगला बांधून राहायचा आहे तिकडं दोघं जणी. मी इथलं समजा सोडून घरदार. तीन वासाचं कोपाट असलं तर ते आपलं स्वतःच स्वतःला असतंय. लोकांचं वातावरण गोड दिसतंय, मग तिकडं कवटाळून घेतीच काय आता? माणसं तिकडची गोड आहे ती, इकडची वाईट आहे ती. आपल्या माणसाला कधी बी नावच ठेवायची, लोकांचंच गोड दिसणार. बघण्याची नजर पाहिजे चांगली, मग काय आपलं बी गोड दिसतं आणि दुसरं बी गोड दिसतं. विचार जर आपण केला का नाही लोकांबद्दल वाईट, तर ती वाईटच दिसणार, कारण आपल्या मनातच खोट आहे. सरळ सरळ म्हणती आव इकडं या निघून व म्हणती नवऱ्याला. आता आज पत्र त्या नवऱ्याला शिव्या झाडत होती, या नवऱ्यानं माझं वाटोळं केलं म्हणती, या नवऱ्यानं मला हाकलून दिलं म्हणती. आणि मग नवरा कशाला बोलवतीस ग? आ तू फिरतेस ती फिरतेस लोकांच्या गावोगावी, अजून भाऊजीला बी घे मागं बोलवून. म्हणजे हसत खेळत घर तुला उद्ध्वस्त करायचं एवढंच लागलंय तुझ्या मागं. घरात चांगलं चाललेलं तुला बघवत नाही, मध्येच काहीतरी काहीतरी कुसपाट काढायचं. मला गेली आता चुकी झाली हातनं अशी म्हणून माघारी काय येते का? तुझ्या इनवण्या करतोय, तुझा पाय धरतोय, तरी बी तू आमच्यावरच शेंडावर करतीया. म्हणजे काय नेमकं तुझ्या मनात काय चाललंय या? आता भाऊजीला तिकडे बोलवून घ्यायची, काय करणार आहेस तिकडे बोलवून घेऊन त्यांना? हा अगं आपापल्या कामाची आपापल्या संसाराची आज पाहिजे. तिकडे ऊस वाढ लागला म्हणून मुळासकट खाया बोलवून घेतीयस काय? चटणी भाकर आपली आपल्याला व्हावी. लोकांचं पाची पकवान असून काय आपल्या कामाचं नाही, एका दिवसाचं असतं. चटणी भाकर कायमची रोज सत्ताने आपल्या आपल्याला खाया येते. लोकांचं एक दिवशी पाच पकवान खाऊन काय पोट भरत नाही. जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कराय खाया लागतंय, तेवढं तर नको पोटाला. हाय तवर तरी करायला लागतंय ना, जरी भलं काय संग न्यायचं नसलं तरी.
आणि काय इथं काम कोण करत नाही, सगळी काम करते ती. कोण करत नाही? तू बी करत नव्हती असं बी आम्ही तुला कधी म्हणलं नाही. आता तिकडे लांबवर गेली म्हणते ह्यांना जनावर चित्राब राखणं होत नाही, ते तुमच्या जीवावर माझ्या जीवावर जनावर चित्राबाई तुम्ही या निघून म्हणते आता चांगली. नाही तर आता तुम्ही दोघं बी गेला तर आम्ही एकूणच टाकायचो जनावर चित्राब. हा वाडवडला ज्यांनी जे आलेलं आहे ते आम्ही करत राहणारच आहे. आम्ही एकूण टाकतोय काय मग तू गेली नाही काय झालं तरी? जेवढं होतंय तेवढं आम्ही करणारच आहे की जीवाचं रान करून. आणि केल्याशिवाय परपंच संसार थोडीच होणार आहे. उगाचच काय बी उठका सूट जी उचलली जी लावली टाळ्याला, जरा सोबलती बोलावा. ती म्हणते ती की सोबलती लिहावा न ही साजल ती नेसावा. जे आपल्याला सोपतय ती तर बोलावा की नीटनीटक. का उगाच टकुरी परिणाम झाल्यासारखं कुठनं बी कुठं बी न्यायचं ताणत? का आम्ही येड आहे काय? तुझ्या मागं लागलोय ताय ताय करतो या, नवरा तुझा पूजा पूजा करतोय, माझा नवरा बी ताय ताय करतोय. समजी येडे आहे, आमच्याच टकुरी परिणाम झाल्या तरी. तू शहाणी सगळ्यांपेक्षा आहेस ना, म्हणून तर आज आता भाऊजीला या म्हणती या. उद्या म्हणशील त्यातली मसरं इकून या, परवा म्हणशील शर्ट इकून या, तेरवा म्हणशील घरच इका, आपल्याला काहीच नको आणि तकडं घर बांधू म्हणशील. तुझा काय भरोसा ग? कुणाला गावलंय तुझ्या मनातलं काय? आज एक मनात आहे तर उद्या वेगळंच उद्भावून बसतंय मनात. नुसतं मन कवडी मन आहे तुझं, एका ठिकाणी स्थिर राहत नाही मन. सारखं ह्या पारड्यावर त्या पारड्यावर त्या पारड्यावर ह्या पारड्यावर पळतय. घरापासून लांब राहून तुला घराची वड लागना, उलट घरातलेच पळवून तकडे न्यायची वड लागली तुला. माणसांचं ध्यान होतंय घरातल्या, म्हणून इकडची तिकडे बोलवून घ्यायची, पण आपण यायचं नाही. आपल्याला कमीपणा नको. का कमीपणा घेतल्यावर मान खाली जाते? काय होतंय कमीपणा घेतल्यावर? माणूस आहे म्हणल्यावर कमीपणा मिळणार, मोठीपणा मिळणार, त्यात काय एवढं? जन्मात येऊन काय आहे? सगळ्या मार्गाने जावं लागतंय जन्माला आलं का. प्रत्येक ह्याच्यात नुसता मोठीपणा मिळत नाही, कमीपणा बी पाहिजे कुठंतरी. आणि चुकी आहे तर कमीपणा घेतलाच पाहिजे का? चुकी असल्यावर आपल्याला दांडगावा करत बसायचंय, आपलीच आररावी भाषा कोण सण करायचं या? हा करते ते सण म्हणून किती त्यांच्या डोक्याला ताण द्यायचा.
आज एक गप्पा येतं भाऊजी म्हणून होय. आज बी त्यांच्या मागं काम, सकाळचं उठलं का थोडं चहा दूध पिली का गेले ती वर. ती चहा ट्रॅक्टरवाला आलतं घरी म्हणून त्यांच्यासाठी चहा केला, त्यातच दूध पेले ती या आणि गेली पुन्हा आता मगाशी येऊन जेवले ती. ती मसरासने वितच थोडी थोडी वैरण टाकली, पाणी पाजले, आता सावलीला बांधले ती या. शरीर तर रोजच आहे ती घरी मोरगा असते पाटरून येतं लांडग्यान तवापासनं. काम काम काय काम करायचं अजून? कोण नाही बसलं पण की होय बाबा भाऊजीलाच एकट्याला काम लावलं ना, आम्ही दोघं बसलो या. कशी बी बोलतेय, कसं बी करतेय, तुझ्या सोबत ते तू करतेय बघ. तुला काय म्हणावं आणि काय सांगावं आणि कंच्या भाषेत बोलावं ती तर मला कळ नाही. नेमकं कशा पाय तुझं मन असं करतंय ती कळना. नेमकं काय चाललंय तुझ्या मनात आणि कशा पाय चाललंय आणि नेम- नेमकं तुझं नियोजन काय आहे काय कळाय साधन नाही.